नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बटाटा फ्लावरची भाजी. तर इथं मी बटाटा फ्लावर छान कट करून उकडून घेतलेले आहेत आणि यासाठी आपण छोटंसं वाटण बनवणार आहोत. जास्त मसाले न घालता आपण ही भाजी रस्सेदार बनवायची आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. इथं मी कोथिंबीर घेतलेली आहे, भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत, सोबत आलं, धने, अर्धा चमच जिरे, 2 हिरव्या मिरच्या आणि लसणाच्या काही पाकळ्या घेतलेल्या आहेत. तर छानपैकी याचं वाटण बनवून घेऊया. तर धने जिरे मी हलकेसे भाजून घेतलेले आहेत, शेंगदाणे सुद्धा भाजून घेतलेले आहेत. तर याचं आपण छान एक वाटण बनवणार आहोत. तर इथं बघू शकता छानपैकी आपलं असं वाटण सुद्धा तयार झालेलं आहे. तर आपण आता बनवायला सुरुवात करूया. आणि ज्यामध्ये मी बटाटे आणि फ्लावर बॉईल करून घेतलेली होती त्याचमध्ये मी ऑइल घातलेला आहे आणि ऑइल मी 2 चमचे घातलेला आहे. छानपैकी तापलेलं सुद्धा आहे. तर यामध्ये आपण आता वाटण घालून घेऊया. तर छान असं आपण वाटण घालून घेतलेलं आहे. तर यामध्ये फक्त आपल्याला चवीनुसार घालायचं आहे मीठ, सोबतच घालायचे आहे हळदी पावडर आणि लाल तिखट घालायचं आहे चवीनुसार. अर्धा चमच घालायचा आहे धने पावडर, सोबतच घालत आहे मी अर्धा चमच गरम मसाला आणि हे छानपैकी असं फ्राय करून घ्यायचं आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही मसाला सुद्धा छान असा फ्राय झालेला आहे. ही भाजी चवीला अप्रतिम लागते. अशा पद्धतीने तुम्ही एक वेळेस बनवून बघा. आणि मसाला फ्राय झाल्यानंतर यावर आपल्याला बॉईल केलेलं फ्लावर आणि बटाटे घालायचे आहेत. तर इथं बघू शकता तुम्ही, आणि एवढा छान सुगंध येतो या मसाल्याचा आणि भाजी पण अप्रतिम लागते. ज्यांना फ्लावर आवडत नाही त्यांना अशा पद्धतीने तुम्ही एक वेळेस फ्लावर बनवून द्या, नक्कीच आवडेल. तर यावर आपल्याला ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण घातलेलं होतं, इथं बघू शकता तुम्ही, त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पाणी घालून भाजीमध्ये पाणी घातलेलं आहे. तर गरजेनुसार यामध्ये आपण पाणी घालूया. तर भाजीमध्ये आपण गरजेनुसार पाणी घातलेलं आहे. इथं बघू शकता तुम्ही छान असा कलर सुद्धा आलेला आहे. तर अशी भाजी आपण शिजून घेऊया. तर तयार झालेली आहे आपली छान अशी बटाटे फ्लावरची भाजी. इथं बघू शकता तुम्ही.
खूप सोप्या पद्धतीनं बटाटे फ्लावरची भाजी सांगितलेली आहे आणि चवीला तर ही अप्रतिम लागतेच लागते, पण बनवायला पण खूप सोपी आहे. तर कशी वाटली मग तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.